स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर आढळलं तर फॉर्म सुद्धा भरणार आज त्यांनी आरोप करण्याचा मला नाही उद्या आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मी अर्ज दाखल करणार आहे आणि उमेदवारी अर्ज दाखल करताना जे तीन चार दिवसामध्ये वातावरण पाहिल्यानंतर या वातावरणामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य लोकांचा आणि सर्व जनतेचा सपोर्ट आणि पाठिंबा मिळतो आज माझं म्हणणं आहे की सामान्य कार्यकर्ता लढाईला उभा राहिला नाही आणि जिल्ह्यामध्ये मी सांगितलं की साहेबांनी आणि महाविकासाकडे निर्णय घेता मी लाड लढतो आता मी लढायला उभा राहिल्यानंतर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याच्या असलेल्या ह्या लढ्याला रडीच्या डावातून अशा प्रकारचे करणं योग्य नाही मी आज पत्रकारांना सांगतो आपण सगळेजण माझ्यावर या किंवा मी तुम्हाला पुरावे देतो स्वतः जाऊन मार्केटमध्ये चौकशी करा आणि या चौकशीमध्ये जर तथ्य आढळलं तर मी फॉर्म सुद्धा भरणार साहेब तुमच्या आता याच्यामध्ये नरेंद्र पाटील यांनी काल उदयनराजेंना पाठिंबा दिला पण माथाडी संघटनेमध्ये अशी दुखडी वाटते का दुपडी आहे का हे माथाडीमध्ये दुपडी पाडण्याचा प्रयत्न केला गेला ना ज्या आमच्या नेतृत्वामध्ये पक्षामध्ये पक्ष आले त्यावेळा फूट पाडली गेली पण संघटना एका जागेवर आहे संघटना एका जागेवर असताना आज सांगतो की मागच्या वेळा मी उमेदवार उदयनराजे होते तेव्हा मी नरेंद्र पाटलांचं काम नाही केलं ना ते पक्ष म्हणून काम केलं होतं त्यावेळेला त्यांनी काम कोणाचं करायचं हा त्यांचा अधिकार आहे त्यावेळेला त्यांच्या समोर ते उमेदवार होते आता त्यांचं करायचं का माझं करायचं हा त्यांचा निर्णय तरी सुद्धा लोकशाहीनी त्यांनी निर्णय घ्यावा पण कामगार हा विचार करतात की कोणाला मत द्यायचं अगदी तीस वर्षाचा माझा माथाडी कामगारांशी संबंध आहे आणि त्यामुळे एक माथाडी कामगार शंभर टक्के पवारसाहेबांच्या विचाराच्या पाठी उभे राहतील